हाय फ्रेंड्स, माझं नाव स्वराज. आज मी गाडी घेतली आहे, ते तुम्हाला दाखवतो. ही माझ्या बड्डेला माझ्या आत्तीनी गाडी घेतली आहे. ही माझ्या पप्पांनी घेतली आहे. ही पप्पांनी घेतली आहे थार. आणि ही आम्ही दादरवरनं घेतली आम्ही. आणि ही मला माझ्या मामाने घेतली. आता मी हे गाडीला तुम्हाला चालून दाखवतो किती पॉवरफुल आहे. अटकली. बघितलं, ही लॅम्बोर्गिनी कुठे गेली गाडी. आता मी तुम्हाला या गाडीला कशी टक्कर मारली या गाडीला. आता फुल स्पीडने आली होतो ही गाडी. आता या गाडीला या गाडीच्या इथे ठेवली आणि रिवर्स घेतली आणि आता गेले. बघितलं किती लांब गेली गाडी. तेवढी पॉवर नाही आता. आता या गाडीला आपण बघूया. ही गाडी अशी ठेवली आणि ओ, ही याची कॉपी आहे. ही ही ह्याची कॉपी आहे. म्हणजे ही ही कॉपी ना त्याची आहे. ही गाडी तुम्हाला बघायची आहे का घ्यायची? नाही. अबे भाई साहब, इधर आजा. ले ले, आपण हिला ऑफ रोडिंग नाही करू शकत. थार गेली आता उडत. आता ब्रेक बघितलं किती स्मूथ आहे. बघितलं ब्रेक कसा आहे? तुम्हाला ह्या सगळ्या मी लाईनीत गाडी घेतल्या. आता ही गाडी बघा कोणा कोणाला उडवते. मी बटनच गाडी एकीला नाही उडू शकली, उडूच नाही शकली. लॅम्बोर्गिनी बघा कुठं गेली. तर तुम्हाला ना या गाडीचं एक फीचर आहे, ते तुम्हाला दाखवू. हा रिमोट आहे ना, हा बटन दिसतो, हा बटन हा दाबला, मी काहीच नाही केलं. हे बघा, ऑटोमॅटिक आपण कोणते कोणते स्टंट केले. हे बघा, गाडी आता कुठे जाऊन टपकली. आता मी बंद केले बटन. आता हे जेसीबी झाली. बघितले, मी स्टंट करू शकतो गाडी. आता या गाडीला मी टर्न मारतो. ही गाडी अशी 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 टर्न मारतो मी. आता या गाडीला मी ठोकली. या गाडी ती गाडीला ठोकली. थार आली पुढे. ये स्पीडनी गाडी आली. अरे, कुठे चाललीस? गाडीची रिव्हर्स गिअरमध्ये स्पीड नसते.